बघा, पाणी लागलेलं आहे आपल्या याला, भरपूर पाणी लागलंय. हे बघा, पाणी वाहत वाहत पुढे गेलंय बघा पाणी. परत पाण्याचं काही कमतरता नाहीये.
त्या पाणी लागत नाही.
हा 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 का?
एका बोरला पाणी लागलं, मोटर टाकले, पाणी गायब झालं.
हा का? आता बस करायचं का? नाही दिसत मला तर. चला तर मित्रांनो, पाणी वगैरे लागलं, सगळं झालंय ओके मध्ये. आपलं नशीब लय भारी आहे, पाणी लवकरात लवकर लागलं.
बोरा पाणी का करा पाणी बोरा.
110 फूट मध्येच पाणी म्हणजे नाही का बास केलो आम्ही. काय करायचंय?
30 फुटा पाणी लागले.
हा का?
हो, बोला किती.
<laughs> 30 फुटावरच पाणी लागलंय भाऊ म्हणतात. तर तरी पण आम्ही जास्त जास्त म्हणलं नाही का, पुढचं नियोजन करून, तर जास्त म्हणून 110वर बास केलो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा मला कमेंटमध्ये.
चला तर bye bye.
Bye bye.
एकच.
हाय मित्रांनो, हे बघा कुठं आलोय आम्ही, नाश्ता करायला आलो आणि भेळच घेतले फक्त, अजून घ्यायचंय, बघूत आता. हे बघा मिसळ आणले आवीने, मिसळ घेतले. बघा मम्माने काय मागवलं, डोसा.
डोसा सांबार येते हवा. आम्ही खाते.